नमस्कार मंडळी, तर आजच्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज असा नरक चतुर्थी म्हणजे अ, फाटेक अ, नरकासूर वगैरे दहन केला जाता. तर त्याच्यानंतर ना अ, एक स्पेशल रस घेतलो जाता. पूर्वी बघा एक ॲड यायची, उठा उठा दिवाळी आली, मोती स्नानाची वेळ झाली. तर त्यांना ॲक्च्युली तसं नाही हा. तर ता कसं माहिती आहे, उठा उठा दिवाळी आली, सातिंगणाच्या सालाचा रस घ्यायची वेळ झाली. तर ह्या कोकणात अ, केला जाता. एका ना सातिंगण म्हणतात. सातिंगणाच्या सालीत ना अ, दिवाळीच्या पहिल्या दिवशी म्हणजे नरक चतुर्थी दिवशी ना सगळ्या झाडांचो गुणधर्म येता असं म्हणतात. तर थोडीफार मी इन्फॉर्मेशन काढला. तर आजच्या दिवशी असं म्हणतात की तो तो ह्या सालीचो रस घेतल्यानंतर ना वर्षभर कुठच्याच औषधं घेऊची गरज पडणार नाही. अ, तर त्याच्या सगळ्या झाडाचा गुणधर्म इलो जाता. तर आज दिवाळीचो पहिला दिवस नरक चतुर्थी करून मस्त आहे की अ, आम्ही अ, जंगलात जातो, अशी अ, सातिंगणाच्या झाडा झाडाची ना साला वगैरे काढतो आणि घरी येऊन मस्तपैकी त्याची अ, साल्याचा रस काढलो जाता. तर ह्या हा खरा कोकणचं स सौंदर्य म्हणजे कोकणात तुमका अ, झाडांनी पण अ, किती गुणधर्म आहा ते तुमका माहितीच आसतले. तर अ, आजच्या दिवशी ना ह्या सातिंगणाच्या झाडाचा अ, साला काढली जाता आणि त्याचो रस घेतलो जाता. तो आपल्या हेल्थसाठी खूप चांगलो असता. तर अ, आजच्या या ब्लॉगमध्ये एवढाच. अ, तुमका तुम्ही पण अ, सातिंगणाचो रस घेतलात का नाही नक्की सांगा. तर हे बघा, आम्ही मस्त की रस वगैरे काढून घेतलो. आता आम्ही तो मस्त की घेतलो आणि वर्षभर आमचे सगळे आजार घालवतलो. धन्यवाद.
सगळ्यांना हॅपी दिवाळी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.